45 बघू द्या मला आता. तन्मय कोळपे, चंद्रकांत कोळपे, चला कोळपे बंधू.
या स्पर्धेच्या निमित्तानं प्रतिभाताई बोत्रे ग्रामपंचायत सदस्य आपल्या सर्व सहकाऱ्यांसहित या कार्यक्रमाला उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी तालुक्यातील तमाम कुस्तीगिरांच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत. त्याचबरोबर माजी सरपंच सीमाताई फराटे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी तालुक्यातील तमाम कुस्तीगिरांच्या वतीनं सहर्षाचं स्वागत.
प्रणव मुंजाळ डोंगरगण, प्रणव मुंजाळ लाल काशुम, दिगंबर थोरात वाघाळी निळा काशुम 52 किलो तयार राहा. त्यानंतर आकाश माने शिंदोडी लाल काशुम, सार्थक शेंडगे मलठण निळा काशुम, आदिराज ढवळे वडगाव रसाई लाल काशुम, ओमकार कोळपे निळा काशुम. 52 किलोपर्यंत 2-2 मिनिटाचे 2 राऊंड, नंतर 57 पासून 3-3 मिनिटाचे 2 राऊंड वरिष्ठ गटाला. चला ठीक आहे, हाऊसफुल झालं. भारतीय बैठकच मारली आता मंडळींना, आणि त्यांच्या पुढे उभे राहू नका. जे बसल्यात मंडळी, उपाध्यक्ष तात्यासाहेब तुम्ही लक्ष ठेवा, तुमच्या गावची पोरं भारतीय बैठक मारली त्या लोकांना दिसलं पाहिजे. त्यामुळं एका साईडला एका कोपऱ्यात या भारतीय बैठक बसलेल्या लोकांना आखाड्यातली कुस्ती दिसली पाहिजे. आपण सगळे सज्जन मंडळी आहात, सगळ्यांना सहकार्य करा. वा.
आंधळगावचे माजी सरपंच माऊली शेठ सोनवणे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं व तालुक्यातील पैलवान मंडळींच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत. आपणास विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचे. दादा पाटलांची सूचना आहे की आपण इकडे स्टेजवरती येऊन स्थान पण हा हा
हा 52 बरोबर. हा राजवीर चव्हाण शिक्रापूर लाल काशुम, सनी पवार नाहोरा निळा काशुम तयार राहत. सोहम ढवळे वडगाव रसाई लाल काशुम, ओम गाडगे इनामगाव निळा काशुम. हा पहिला बोला की. यशवंत कोपडे आता होईल दुसऱ्या कुस्तीला, दुसरा राऊंड होईल. 1 2 3 4 कुस्त्या झाल्या. वरे सर रेस्ट आहे का? हा पहा प्रणव मुंजाळ डोंगरगण लाल काशूम तयार. आता आपली कुस्ती पहिली होईल. दिगंबर थोरात दुसरी फेरी 52 किलोची चालू आहे, त्यामुळे सगळे पैलवान तयार. आणि 52 कोचिंग करायचं आपल्या पैलवानाला करायचंय. हा बोला. हे दोन गट झाले ना, दोन फेऱ्या. हो, 52ची एकच फेरी होईल. हा बरं, ती करा की नॉर्डिकचं काय करताय?
चला ठीक आहे आता.
काय करायचं
ठीक आहे, घ्यायचे घ्यायचे ते पण लॉट गेले सगळीकडे.
नॉर्डिक?
हा, लॉट ते घेऊ आपण. तुम्ही काहीच पकडू नका, गॉल्ट्रिक बिल्ट्रिक काय पकडू नका.
वा, जबरदस्त कलाजंग डावाची पोझिशन, कलाजंग डावाची पोझिशन. पंचांना कोचिंग अजिबात करू नका. महाराष्ट्र केसरी स्पर्धा या मंडळींना पार पाडल्यात. सगळे फुलगाव महाराष्ट्र केसरी स्पर्धेला पंच होते, त्यामुळं वा मजबूत पकड. आखाड्यातलं नियोजन वरिष्ठ उपाध्यक्ष दीपक वाघचौरे, उपाध्यक्ष पैलवान तात्या कोळपे,
गेटवरती उभी असलेली मान्यवर मंडळींना विनंती आहे की आपण आतमध्ये येऊन बसावे. सावली आहे, आपण निवांत येऊन आतमध्ये बसा किंवा गॅलरीत जाऊन बसा, पण गेटवरती येणाऱ्या जाणाऱ्यांना थोडीशी अडचण होतीये. आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी गॅलरीत येऊन बसायचे.
काणीपनाथ गव्हाणे सर, झेडेस प्राध्यापक झेडेस पवार सर. आखाड्यातलं सर्व नियोजन संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज होळकर का? हा,
या स्पर्धेच्या निमित्तानं कुस्तीप्रेमी दौलतराव येलभर आपणही उपस्थित आहात.
प्रणव मुंजाळ, प्रणव मुंजाळ,
आपलं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
प्रणव मुंजाळ, चला या बाजूला. 52 किलो या बाजूला आहे. दिगंबर थोरात वाघाळे, दिगंबर थोरात पटकन या की पैलवान दिगंबर थोरात. आणि संपलेल्या कुस्ती तिकडे तन्मय कोळपे.